महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वीस तरुण अपघातामध्ये मरतात. त्यांच्या पत्नी परत विधवा होतात, त्यात अतिशय तरुण वयामध्ये होतात. आता इतके मोठे विवाह जे आहेत ते करायचे आहेत. आणि एकीकडे अशी परिस्थिती आहे की नवीन मुलांचे लग्न पण होऊन नाही राहिले. कारण की आपण बघा, ग्रामीण भागामध्ये तीस पस्तीस चाळीस वर्षापर्यंतची मुलं आहेत ज्यांचे लग्न होऊन नाही राहिले. मी मला वाटतं जवळ पंचावन्न वर्षाला डोंगर घाटाला अपडाऊन करतो, तेव्हापासून काही मुलं स्टँडवर उभे आहेत, अजून स्टँडवरच उभे आहेत. पांढरे झाले केस त्यांचे, लग्नही होत नाही, शेतात कामालाही जात नाही. बस कुणी आले गावामध्ये पुढारी की त्यांना ते जिंदाबाद मुर्दाबाद पर्यंत गावात मिरवायचं, परत स्टँडवर आणून सोडायचं, यांची ड्युटी संपली. तर असा प्रकार चालू आहे एकंदर. त्यांचे लग्न होत नाही. आणि हल्ली जो कमी शिकलेला आहे आणि दहावा वर्ग पास आहे, आठवा वर्ग पास आहे, त्यांनी तर लग्नाचं विसरूनच जायचं. बरं झालं पंचावन्न वर्षापूर्वी भानगड नव्हती, नाही तर मी दहावा वर्ग पास आणि शेती करतो, पण माझ्या तर वादेच होते बिलकुल असे. परंतु सगळं चांगलं जुळत गेलं आणि होत गेलं. लहाने सर साधारणतः.